tanaji sawant यांनी राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल केलेलं विधान हे सगळ्या राज्यात चर्चेचा विषय ठरलंय. जुलै 2023 मध्ये Ajit Pawar महायुतीसोबत आल्यानंतर पुरेसं संख्याबळ असतानाही अजित पवारांना सोबत घेण्याची गरज नव्हती असा सूर महायुतीतल्या कित्येक नेत्यांनी लावला होता. त्यानंतर झाली लोकसभा निवडणूक, त्यात महायुतीची पिछेहाट झाली. भाजपला तर सर्वात मोठा फटका बसला, त्यालाही थेट अजित पवारांना जबाबदार धरण्यात आलं. त्यामुळं विधानसभेआधी नेमकं काय होणार अशी चर्चा असताना मंत्री तानाजी सावंत यांनी एक विधान केलं आणि त्याची जोरदार चर्चा होऊ लागली. राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसलं तरी उलटी येते असं त्यांनी थेटपणे सांगितलं. सावंतांच्या या विधानानं महायुतीसह राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. त्यांना राष्ट्रवादीच्या नेत्यांसह स्वपक्षातल्या नेत्यांनी कानपिचक्या दिल्या. मुख्यमंत्र्यांनी समन्स पाठवलं अशा बातम्याही आल्या. यामुळं ऐन विधानसभेच्या तोंडावरच महायुतीतला कलह चव्हाट्यावर आला. आता तानाजी सावंत आपलं राजकारण शिवसेनेपासूनच सुरू झालं असं सांगत असले तरी काही स्थानिक पत्रकार सांगतात की तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत हे राष्ट्रवादीमधले जिल्हा परिषद सदस्य राहिलेले, त्यामुळं सावंत यांच्या घरातला राजकीय पक्ष हा राष्ट्रवादीच. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सावंत यांनी राष्ट्रवादीमध्ये फारसं भविष्य नसल्यानं शिवसेनेचा भगवा हाती घेतला. हा इतिहास सोडला तरी विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना महायुतीला आपली एकजूट दाखवायची असताना तानाजी सावंतांनी राष्ट्रवादीच्या विरोधात भूमिका का घेतली? सावंत यांना राष्ट्रवादीचा राग नेमका का आहे हेच या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सर्वात आधी तानाजी सावंत नेमकं काय म्हणाले आणि त्याला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी काय प्रत्युत्तर दिलं ते पाहूयात. मी कट्टर शिवसैनिक आहे. मी माझ्या आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीची कधीच साथ केलेली नाही. विद्यार्थी असल्यापासून माझं त्यांच्याशी जमलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात, ते सहनच होत नाही असं तानाजी सावंत यांनी भर सभेत म्हणलं. यावरून आक्रमक झालेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सावंत यांचा खरपूस समाचार घेतला. राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी असं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीतून बाहेर पडलेलं चांगलं, आपण सत्तेसाठी लाचार आहोत का? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर Ajit Pawar उपमुख्यमंत्री झाले आणि हे सरकार आले, त्यामुळेच तानाजी सावंत मंत्री आहेत. या पद्धतीनं तानाजी सावंत किंवा इतर कोणीही बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस ऐकून घेणार नाही. अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतांना बाहेर काढा, नाहीतर आम्ही तरी बाहेर पडतो असा इशाराच पाटील यांनी दिला. पण तानाजी सावंतांचा राजकीय प्रवास काय आहे? तर सावंत धाराशिवमधल्या परांडा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांचा उद्योग, शिक्षण आणि साखर कारखानदारी या क्षेत्रात दबदबा आहे. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसपासून केली असंही सांगण्यात येतं. राष्ट्रवादीत मोठ्या संधीची शक्यता दिसत नसल्यानं सावंतांनी 2015ला शिवसेनेचा भगवा हाती घेतला. त्यानंतर कमी कालावधीतच पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर संपर्क प्रमुख, उपनेते अशी जबाबदारी सोपवली. त्यानंतर 2016 साली ते यवतमाळ स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून गेले. 2019 साली विधान परिषदेची 3 वर्ष शिल्लक असताना त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. त्यात त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नातेवाईक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 टर्म आमदार राहिलेले राहुल मोटे यांचा पराभव केला. दरम्यान फडणवीस ठाकरे सरकारमधल्या शेवटच्या मंत्रिमंडळ विस्तारात विधान परिषदेवर असणाऱ्या सावंतांना कॅबिनेट मंत्री करण्यात आलं. त्यांच्याकडे जलसंधारण खातं देण्यात आलं होतं. पहिल्यांदाच आमदार तेही विधान परिषदेवर असताना तानाजी सावंत यांना थेट कॅबिनेट मंत्री करण्यात आल्याची चर्चा झाली. त्यामुळं त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा कमालीच्या वाढल्याचं वारंवार दिसून आलं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर तानाजी सावंत एकनाथ शिंदेसोबत गेले. त्यानंतर आपण बंडासाठी शेकडो बैठका घेतल्या असं विधानही त्यांनी केलं होतं. पण मग प्रश्न हा आहे की तानाजी सावंतांचा राष्ट्रवादीला एवढा विरोध का? तर याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते महाविकास आघाडी सरकारमध्ये सावंत यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात येणं. युतीच्या सरकारमध्ये शेवटी का होईना तानाजी सावंतांच्या गळ्यात थेट कॅबिनेट मंत्रिपद पडलं होतं. त्यानंतर 2019 मध्ये ते विधानसभेवर निवडून आले. यावेळी युतीला बहुमत मिळालं होतं, त्यामुळं त्यांना आपलं मंत्रिपद फिक्स वाटत होतं. मात्र मुख्यमंत्री पदाचा तिढा झाला आणि उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाऊन महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. याही सरकारमध्ये सावंत यांना मंत्रिपदाची आस होतीच. मात्र महाविकास आघाडी सरकारमध्ये तानाजी सावंत यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही. त्याबाबत त्यांनी वारंवार नाराजी व्यक्त केली होती. हा निर्णय उद्धव ठाकरेंचा असला तरी त्यामागं अजित पवारांचा हात असल्याची चर्चा झाली होती. त्यातूनच सावंत आणि अजित पवार हा सुप्त संघर्ष सुरू झाला. त्यातूनच सावंतांनी आत्ताही पवारांना लक्ष्य केलं असं बोललं जात आहे. सावंत आणि अजित पवार वादाला दुसरं कारण ठरलं ते महाविकास आघाडीत निधी वाटपात मिळणाऱ्या सापत्न वागणुकीचा मुद्दा. महाविकास आघाडीत उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांकडे अर्थमंत्री पदही होतं. मात्र सरकारमध्ये एकत्र असतानाही शिवसेनेच्या आमदारांना निधी वाटपातून डावललं जात असल्याचा आरोप होत राहिला. राष्ट्रवादीच्या आमदारांना जास्त तर शिवसेनेच्या आमदारांना कमी निधी दिला जातो असा आरोप करणाऱ्या नेत्यांमध्ये तानाजी सावंत आघाडीवर होते. सत्तांतरानंतर त्यांनी ही बाब वारंवार उघडपणे बोलून दाखवली आणि अजित पवारांवर निशाणा साधला. आपण वेगळा निर्णय का घेतला, आपण बंडासाठी बैठका का घेतल्या, याचं कारण म्हणून तानाजी सावंत यांनी अजित पवारांकडे बोट दाखवलं. याचं कारण म्हणून तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे बोट दाखवलं. आपल्या निर्णयाला सावंत यांनी निधी वाटप ते अजित पवारांचा वरचष्मा असा बेस दिला. पण बंडाच्या वर्षभरानंतरच अजित पवार महायुतीमध्ये आले आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री झाले. त्यामुळं जे कारण सांगून तानाजी सावंत यांनी नाराजी व्यक्त केली होती तीच गोष्ट पुन्हा घडली आणि तानाजी सावंत यांची कोंडी झाली आहे का अशी चर्चा सुरू झाली. साहजिकच तानाजी सावंत यांची जुनी नाराजी उफाळून आल्याचं बोललं जाऊ लागलं. तानाजी सावंत यांना राष्ट्रवादीचा राग असण्याचं तिसरं कारण म्हणजे नुकतीच झालेली लोकसभा निवडणूक. धाराशिव लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचा खासदार होता, त्यामुळं तिथून शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी लढत होण्याची शक्यता होती. त्यासाठी तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी जोरदार तयारी केली होती. पुतण्याला उमेदवारी मिळवण्यासाठी तानाजी सावंतांनी जोरदार फिल्डिंगही लावली होती. मात्र ऐनवेळी भाजपचे राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना अजित पवारांनी राष्ट्रवादीत प्रवेश दिला आणि उमेदवारी दिली. त्यातून सावंतांच्या पुतण्याला उमेदवारी मिळवून न देता अजितदादांनी आपले नातेवाईक असलेल्या अर्चना पाटील यांना उमेदवारी दिल्याची चर्चा झाली. लोकसभेला प्रचारावेळीही तानाजी सावंत यांच्या नाराजीची चर्चा झाली. त्यानंतर ते प्रचारात सक्रिय झाले, पण त्या निवडणुकीत अर्चना पाटील यांचा मोठ्या फरकानं पराभव झाला. आता विधानसभा तोंडावर असताना सावंत यांनी लोकसभेत अर्चना पाटील यांना उमेदवारी दिल्याबद्दलही नाराजी व्यक्त केली. आपण ज्यांच्या विरोधात काम केलं त्यांनाच उमेदवारी दिली, म्हणून मी तुमच्याकडे मत मागायला आलो नाही अशा आशयाचं विधानही त्यांनी केलं. साहजिकच आधी अजित पवारांमुळे मंत्रिपद हुकल्याचा मुद्दा, मग निधी वाटपावरून झालेली धुसफूस, मग अजित पवारांचं महायुतीमध्ये येणं आणि लोकसभा निवडणुकीवेळी पुतण्याला मिळू शकणारी संधी हुकणं, यामुळं तानाजी सावंत यांचा राष्ट्रवादीवरचा जुना राग आता पुढे आल्याचं बोललं जात आहे. पण सावंत यांच्या रागामागं फक्त इतिहास हेच कारण आहे की विधानसभा इलेक्शन मधलं भविष्य सुद्धा. तर तानाजी सावंत यांच्या भूमपरांडा या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना तसंच पद्मसिंह पाटील यांचा गट विरुद्ध शिवसेना असं चित्र होतं. सध्या पद्मसिंह पाटील भाजपमध्ये असून अजित पवारही महायुतीत आहेत. दरम्यान तानाजी सावंत हे 2019 मध्ये राष्ट्रवादीचे तीनदा आमदार असलेल्या राहुल मोटे यांचा पराभव करून विधानसभेवर गेले आहेत. सध्या बदललेल्या राजकीय स्थितीत सावंत हे शिंदेच्या शिवसेनेसोबत तर राहुल मोटे हे शरद पवार गटासोबत आहेत. त्यामुळं त्यांच्यात आता थेट लढत होईल असं मानलं जात आहे. आता मतदारसंघात संस्थात्मक बळ, आर्थिक आणि राजकीय ताकद यामुळं तानाजी सावंत यांचं वजन असल्याचं सांगितलं जातं. पण यंदा शिवसेनेची एकत्रित ताकद त्यांच्या मागं नसणार आहे. लोकसभेला ओमराजे निंबाळकर यांनी अर्चना पाटील यांचा एकतर्फी पराभव करून जिल्ह्याचा नेता म्हणून आपली दावेदारी पक्की केली. तानाजी सावंत बॅकफुटला गेल्याची चर्चा झाली. ज्या राष्ट्रवादीच्या विरोधात तानाजी सावंत ठाकरेंपासून वेगळे झाले त्याच राष्ट्रवादीसोबत आता एकत्र आले असं परसेप्शन तानाजी सावंत यांच्या विरोधात उभं करणं शक्य होऊ शकतं. साहजिकच तानाजी सावंत यांच्यासाठी आगामी निवडणूक वाटते तितकी सोपी नसणार आहे. त्यात तानाजी सावंत यांचा सामना ज्या राहुल मोटे यांच्याशी होऊ शकतो ते अजित पवारांचे नातेवाईक आहेत. त्यामुळं इतिहास असेल किंवा भविष्य, तानाजी सावंत यांच्या पुढं खरं आव्हान उभं राहतंय ते राष्ट्रवादीचंच.
म्हणूनच त्यांनी राष्ट्रवादीला विरोध करत इतिहासातला स्कोर सेटल केलाय का आणि याचा फटका त्यांना भविष्यात बसू शकतोय का असा प्रश्न उभा राहतोय. तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांच्या वक्तव्यामुळे त्यांचंच नुकसान होऊ शकतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.